ठिकाणी होते वर्षात एकदा,
बरोबर.
अच्छा.
पण आता चार पाच वर्ष पण झालीच नाही म्हणे. पण म्हटलं मला देऊन दे फक्त.
चल झालं. लवकर चाललंय असं. रोल रोल सेंटरला हे साहेब मधात नको सर ना, साईड बॅक साईड
इधर से पूछो, पीछे से. रोल. कळमेश्वरला चालले?
कळमेश्वर आहे, कळमेश्वर खूप कार्यक्रम आहे. तेरा आत्ता तेरा आहे दुपारपर्यंतचे, त्याच्यानंतर संध्याकाळचे चार वेगळे आहे.
कामं खूप चालू आहे आमचा. भाऊ एक तो तो वेगळा बाईट करून घेतो.
बापा बापा.
म्हणजे आगामी काही काही विशेष कार्यक्रम लावले आहे का तुम्ही महत्वाचे?
सगळं तर आमचे विशेषच आहे सर्व.
नाही नाही, हे तर आहे, कॅम्प आहे, पण अजून काही वेगळे?
कबड्डी आहे, कुस्ती विदर्भ केसरी घेतली आहे, क्रिकेट
वो होता ना तो धीरे धीरे चालू होता वो.
विदर्भ केसरी घेतले, विदर्भ केसरी आहे ना?
घेतली आहे, विदर्भ केसरी आहे.
विदर्भ केसरीचा एक बाईट करून निधी आणण्यासाठी जात असतो असं मुख्यमंत्री म्हणाले.
बरोबर आहे, मुख्यमंत्र्यांना दिल्लीला जावं लागते कारण दिल्लीचा जो पैसा असतो, जो राज्याच्या प्रोजेक्टकरता लागणारा <clears throat> निधी हा केंद्र सरकारकडून मिळत असतो. कधी फिफ्टी फिफ्टी शेअरिंगमध्ये असतं, कधी सेवन्टी थर्टी असते, कधी सिक्स्टी फोर्टी असतं. ते प्रोजेक्ट मंजुरीकरता ते केंद्रामधूनच मंजूर होतात. त्याकरता आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आतापर्यंत लाखो करोड रुपयाची कामं हे केंद्राकडनं मंजूर करून आणलेले आहेत.
कुठेतरी जे आहे टक्केवारीनंतर शेणकुणी खाल्ला अशा पद्धतीचा जो आहे एक ऑडिओ जो आहे अब्दुल सत्तार आणि हेमंत पाटील यांच्यामध्ये शिवीगाळ करण्याचे झालं बैठकीत झालेलं होतं, काय सांगाल नेमकं?
नाही, त्याबद्दल मला काही कल्पना नाही आहे, त्याबद्दल मी माहिती घेऊन तुम्हाला सांगेल त्या विषयाबद्दल.
भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणाले की आम्हाला असं वाटते की दहाही खासदार हे कमळावरच लढले पाहिजे विदर्भातील दहाही जागेवर.
हा विषय हा श्रेष्ठींच्या श्रेष्ठींचा विषय आहे. तिन्ही पक्षाचे सर्वोच्च नेते बसून काय निर्णय करायचा तो करेल. अजून कोणताही निर्णय झालेला नाही आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसतील आणि तो निर्णय करतील.
कुठेतरी असं वाटतंय की भाजप त्या जागेवर दावा करते असं दिसून येत आहे, त्यामुळे कुठेतरी शिंदे गटाची जागा हुकली जाईल,
असं काहीच होणार नाही. जे काही ठरलं असेल तीन नेत्यांमध्ये याच्यापूर्वीच ठरलेलं आहे, त्याप्रमाणे निर्णय होईल. सर्वांना योग्य न्याय मिळेल, तिन्ही पक्षाला योग्य न्याय मिळणार आहे.
भाऊ, मुख्यमंत्रीची शिवसंकल्प यात्रा अ, होणार आहे, ती आपल्या इथे केव्हा होणार आहे आणि काय?
ती रद्द झाल्याची चर्चा आहे.
नाही, असं आहे की शिवसंकल्प यात्रा ह्या आता फर्स्ट फेजमध्ये दहा ठिकाणी होते आहे. त्यानंतर सत्तावीस अठ्ठावीसला पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे आणि त्यानंतर परत दुसरा टप्पा फेब्रुवारीमध्ये सुरू होणार आहे. तर पहिले दहा मतदारसंघ झाले, त्यातल्या काल दोन सभा मावळ आणि शिरूरमध्ये पुण्यात जिल्ह्यामध्ये झालेल्या आहे. दहा तारखेला पण परत सभा आहे. अशा वेगवेगळ्या आठ तारखेला सभा आहे, दहा तारखेला, अशा करत करत दुसरा टप्पा हा परत फेब्रुवारीच्या दोन तारखेपासून सुरू होणार आहे. तर त्यावेळेला रामटेक झालं, त्याचप्रमाणे आमच्या भावनाताईचा यवतमाळ झालं, ठाणे आहे, मुंबई आहे, पालघर आहे, या प्रकारच्या कल्याण आहे, याच्या सभा ह्या सर्व दुसऱ्या टप्प्यामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत.
अ, अशी चर्चा आहे भाऊ, नेहमी चर्चा होत राहते. विरोधक असं म्हणत असतात की अ, भा जे शिंदे गटाचे खासदार आहे ते भाजपच्या कमळावर लढणार आहे, त्यामुळे कुठेतरी असं तर नाही आहे ना तुमच्या तुमची कमळावर लढणार आहात तुम्ही?
विरोधी गटाला काही काम उरलेलं नाही आहे. त्यांचं संघटन आहे आहे नाही कुठेच. हवेमध्ये लढत असतात, हवेमध्ये लाता मारत असतात. फक्त बोलायचं म्हणून बोलायचं. जसे सकाळी एक भोंगा वाजतो तसे भोंगे आता दिवसभर वाजणारे खूप भोंगे झालेले आहेत. त्यामुळे याच्या लोकांना आम्ही काही महत्त्व देत नाही.
देशभरात बावीस तारीख जी आहे ती अत्यंत उत्साहात दिवाळीचा सण साजरा केला जाण्यासारखा जो आहे, अ, राम स्थापनेचा, मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम होणार आहे. रामटेकलाही सुद्धा राम आलेले होते, प्रभू राम येऊन गेलेले आहे, दोनदा येऊन गेलेले आहे. कशा पद्धतीने साजरा होणार आहे, कोण कोण इथे येणार आहे?
प्रभू रामचंद्रांचा जो उत्सव आम्ही लोक संपूर्ण जगाच्या पाठीवरती होणार आहे. आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी ज्याप्रमाणे प्रधानमंत्री आवास योजना आणि हाऊस फॉर ऑलच्या अंतर्गत या देशातल्या कोटी लोकांना घरं दिली, त्याचप्रमाणे मोदी साहेबांनी या जो विवाद सुरू होता, शेकडो वर्षापासूनचा विवाद, ज्याला आपण म्हणतो की ते कोर्टात होता, नंतर दुसरे पक्ष जे विरोधी पक्ष त्यामध्ये होते, त्या सर्वांना विश्वासात घेऊन हा मुद्दा त्यांनी सोडवला आणि आज येत्या बावीस तारखेला गर्भगृहामध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. आणि हा दिवस आम्ही संपूर्ण देशात, जगात, सर्वत्र गावागावात, शहरात, गल्ली गल्लीमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करतो आहे. त्याचप्रमाणे प्रभू रामचंद्रांनी वनवासाच्या काळामध्ये चाळीस दिवस रामटेकला वास्तव्य केलं होतं, त्याप्रमाणे त्यांचा उत्सव तिथेसुद्धा धूमधडाक्यात आम्ही अठरा ते तेवीस तारखेपर्यंत साजरा करणार आहोत. त्यामध्ये हेमा मालिनी यांच्या नृत्याचा कार्यक्रम आहे, त्यानंतर अनुपम खेरांचा कार्यक्रम आहे, त्यानंतर सूर्यवंशी गायक आहेत, आणखी प्रभू रामचंद्रावरती पटनाट्याचं तिथं आयोजन केलं आहे. अशा प्रकारे धूमधडाक्यात रामटेकला आपल्या रामटेकमध्ये हा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सर्व जनतेला एक प्रभू रामचंद्राच्या या गर्भगृहामध्ये प्रवेशाच्या निमित्ताने एक मेजवानी, सांस्कृतिक कार्यक्रमाची आणि धार्मिक कार्यक्रमाची मेजवानी आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.
अ, काय या कार्यक्रमाला मुख्यमंत्री येण्याची शक्यता आहे, उपमुख्यमंत्री येण्याची शक्यता आहे?
मुख्य उपमुख्यमंत्री साहेब मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे आणि उपमुख्यमंत्री साहेबांनाही काल विनंती केली, त्यांनी ते मान्य केलेलं आहे. पण मला वाटते मुख्यमंत्री साहेब त्यामध्ये एक दिवस येण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे.